ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त शिवपूजा अभिषेक जी का आपल्याकडे ज्यांनी दक्षिणा वगैरे पाठवली होती त्या मंडळीच्या अभिषेक पूजा आणि तुमच्यासाठी त्यांच्यासाठी प्रार्थना केली की तुम्हाला सुख समाधान लाभावं, तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, अशी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करून हा कार्यक्रम आता मी चालू करतो, आरंभ करतो, सुरुवात करतो. तर मंडळी, आज आपण पाहणार आहोत की नजर लागणे. आपल्याला एक ताईनं प्रश्न केला होता की म्हणजे महाराज, देवाला नजर लागते का? म्हणजे त्यांनी त्यांच्या घरामध्ये गणपतीची स्थापना केली आहे. आता गणेश उत्सव चालू आहे ना, तर खूप सजावट केली, खूप मूर्ती छान आहे असं त्यांचं म्हणणं. आणि नजर लागू शकते का? मी खूप बघते त्याच्याकडे, तर सांगा म्हटले, नजर देवाला लागू शकते का? तर मंडळी, देवाला नजर लागते. जशी का आपण माणसाला, आपण स्त्री असेल, पुरुष असेल, जनावर असेल, समजा गाई, बैल, म्हैस, काय तुमचं असेल, पशु पक्षी, जशी एखादी इमारत आहे, बंगला आहे, एखाद्याचा सुंदर घर आहे, त्या घराला सुद्धा नजर लागते, बंगल्याला नजर लागते. जशी का माणसाला नजर लागते ना, तसाच प्रकार होतो. एखादी कुठलीही सुंदर वस्तू असेल तरी त्या वस्तूला नजर लागते. लक्षात येते का तुमच्या? ही नजर कुठल्याही याला लागते, निर्जीव वस्तूला सुद्धा नजर लागते खूप वेळा. आता एक तुम्हाला एक आता माणसाच्या संदर्भात बोलतो. एक महिला आहे, त्यांनी मला एक 15-20 दिवसाच्या पूर्वी, समजा महिन्याच्या आत बाहेरच, मला काही लक्षात नाही तेवढं, पण मला एकदा फोन केला त्यांनी आणि आजाराबद्दल बोलले की माझं खूप दुखतं, मला खूप त्रास होतो, अमुक वेग, एक त्रास गेला की दुसरा काही ना काही होतो, एक त्रास राहिला की दुसरा काही ना काही होतो. मी जवळजवळ ही 2-4 वर्ष परेशान आहे म्हणली याच्यामध्ये. मग डॉक्टरची भरती तितक्यापुरतं गोळ्यानं बरं वाटतं की पुन्हा अजून चालू होतं.
या संदर्भात आपल्याकडे फोन केला होता. मी फोनवरूनच बोललो, प्रत्यक्ष काही माझ्याकडे आले नाहीत. मग त्यांनी सांगितलं असं होतं तसं होतं. तर मी म्हटलं की तुम्हाला नजर लागली आहे. आता ती व्यक्ती सुशिक्षित असल्यामुळे, पैशावाली असल्यामुळे ह्या गोष्टी मानत नाही. नजर लागणे वगैरे अशा गोष्टी ते मानत नाही. पण ते म्हणले कसं काय नजर लागेन असं वगैरे, मी फिरत नाही जास्त बाहेर असं वगैरे वगैरे. म्हणलं असू द्या, काही असेल ते असं, तुमच्या घरामधल्या सुद्धा व्यक्तीची नजर लागते, बाहेरच्याच व्यक्तीची असं नसतं. जशी का बाळाला सुद्धा त्याच्याच आईची नजर लागते, लक्षात घ्या. आईची सुद्धा नजर बाळाला लागते, इतरचं वेगळं. खूप वेळा जर बाळ चांगलं काहीतरी नाटकं करायला लागलं ना, समजा बोलण्याचा प्रयत्न करता, आई आ बापा असं काही बोलायला की आपल्याला कौतुक वाटतं त्याचं, खूप आनंद वाटतो त्याचा बोबडे बोल ऐकायला. अगर काही नाटकं चाळे करायला, हसायला, काही काही असतं, बाळ काहीही करतो ना, मग त्यावेळेस आपलं मन त्याच्याविषयी खूप हे वाटतं की कौतुक वाटतं त्याला. त्यावेळेस बाळाला नजर लागते, लागते. आता ही नजर काढायची सांगतो नंतर, पण नजर लागण्याचं सांगलो एक प्रकार तुम्हाला. तर त्या बाईच्या संदर्भात तसंच होतं की मी म्हटलं तुम्ही काही असेल पण एक काम करा म्हटलं, <clears throat> नजर उतरा तुम्ही. मग नजर उतरायची म्हणजे काही विशेष असं काही करायची गरज नाही. आता पूर्वी बरेच मिरच्या टाकणं हा प्रकार वगैरे होत्या, चुलवणा टाकणं, ठसका लागणं, हा तर वेगळा झाला प्रकार, पण सोपा प्रकार सांगत असतो मी. ज्या वेळेस नजर लागते त्यावेळेस फक्त चिमूटभर मीठ आपल्या उजव्या हातात घेऊन, समजा समोरच्या व्यक्तीला जर नजर लागली असेल तर चिमूटभर मीठ घेऊन एक वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि ते 3 वेळेस समोरून पाठीमागून असं उतरायचं आणि त्या पाण्यामध्ये मीठ टाकायचं आणि पाणी बाहेर टाकायचं रस्त्यावर, नजर निघून जाते. असं सलग 3 दिवस केल्यानंतर तुम्हाला कुठल्या व्यक्तीला नजर लागली असेल त्या व्यक्तीचा आजार दूर होतो. तसं त्या बाईचं तेच केलं. पहिल्याच वेळेस तिला अर्ध दुखणं कमी झालं. 3 दिवसात जिकडं तिकडं फ्रेश झाली. नंतर मला फोन केला, म्हणले राहिलं माझं, कसं काय राहिलं? म्हणलं कसं काय? म्हणलं तुम्हाला नजर लागली होती. मग तिनं मान्य केलं, खरंय म्हणली तुमचं लागलं बरोबर राहिलं, म्हणजे याचा अर्थ नजर लागली.
तर अशा पद्धतीने आता देवाच्या संदर्भात सुद्धा आता गणपतीत आपण तुम्ही घरामध्ये खूप सजावट केलेली आहे खूप मंडळींनी. जर तुम्हाला जर वाटत असले तर देवाचा जर मूर्ती तुम्हाला प्रसन्न वाटत नसेल, सुरुवातीला वाटली आणि नंतर वाटत नसेल तर तुम्ही देवाची सुद्धा नजर काढा. मीठ घेऊन, आता जसं सांगितलं ना, चिमूटभर मीठ घेऊन त्या देवावरून असं उतरा, वाटीत पाणी घ्या, त्याच्यात टाका आणि बाहेर रस्त्यावर पाणी टाकून द्या. कारण बाहेरच्या लोकांची लागते का नाही, पण आपली सुद्धा नजर लागते त्याला, मूर्तीला नजर लागते, मूर्ती भंगते म्हणजे तुकडा पडतो कधी कधी कायचा तरी खूप वेळा. आता गौरीचा सण आलाय, लक्ष्म्या वगैरे, त्यावेळेस सुद्धा तुमच्या गौरी जर चांगल्या सजवल्या असतील तर तुम्ही नजर काढून घ्या. यासाठी मी आज सांगतोय तुम्हाला. तुम्हाला जर वाटलं खूपच आपण सजावट चांगली केलेली आहे, खूप सुंदर दिसायला आपली सजावट, मूर्त्या खूप सुंदर दिसत आहेत, लक्ष्मी खूप हसत येते वगैरे, गौरी जे तुमचे आहे बसवलेले, स्थापन केलेली, तर तुम्ही त्यांची नजर काढा, जरूर काढा. कारण काही सांगता येत नाही, नुकसान काही होऊ शकतं, त्यासाठी नजर काढणे अत्यंत गरज आहे. तर देवबाप्पाची नजर काढतो तर आपण देवाची ह्या काढू शकतो. आता घराच्या संदर्भात तेच प्रकार होतो. घराचं जर कोण बांधकाम सुंदर अगर ऍक्टिव्ह अगर घरामध्ये सजावट चांगल्या प्रकारे असेल तर आपली नाही तर कुणाची बाहेरच्या व्यक्तीची नजर लागू शकते. त्यावेळेस घरामध्ये कलह होतो अथवा घरामध्ये काहीतरी पडझड होऊ शकते, काही ना काही प्रॉब्लेम होतो. म्हणून घराची सुद्धा नजर काढणे गरजेचं आहे. अथवा घरामध्ये स्वास्तिक, आपल्या रूममध्ये स्वास्तिक काढून ठेवणे, म्हणजे कुठल्याही व्यक्तीनं जरी पाहिलं, आपण जरी पाहिलं त्या स्वास्तिक तर निगेटिव्ह ऊर्जा दूर होते, पॉझिटिव्ह ऊर्जा तयार होते. यासाठी घरामध्ये सुद्धा स्वास्तिक काढणं गरजेचं असतं. खूप वेळा घराचे होतं असं, एखाद्या कुठलीही म्हटलं ना वस्तू, जनावरांना जर समजा नजर लागली तर जनावर दूध देत नाही. गाई म्हशीला जर लागली ना तर दूध देत नाही, दूध चांगले देणारे लात मारते, अगर दूध कमी येतं त्यावेळेस सुद्धा नजर लागलेली असते. त्यावेळेस सुद्धा नजर लागली काढायची, हे सांगितलेली पद्धत तशीच सोपी सोपी पद्धत ही. काही असेल तुम्हाला बाळाची त्याच पद्धतीनं काढा. अगर तुम्ही सुद्धा, आता तुम्ही स्त्री असाल अगर पुरुष बी असाल, नजर कुणालाही लागती म्हटलंय मी. तुम्ही स्त्रिया, तुम्ही काळ्यात का गोऱ्यात हा महत्वाचा नाही तिच्यात, पण तुम्ही जर ऍक्टिव्ह दिसत असताल, सुंदर दिसत असताल, काही मेकअप वगैरे काही केलेला असेल, काही जरा दागदागिने वगैरे, कपडे चांगल्या प्रकारे घातले असतील, तर तुम्हाला सुद्धा नजर लागते.
त्यासाठी तुम्ही सुद्धा जर तुमचं अंग सनसन सनसन करीत असेल तर त्यावेळेस तुमची नजर उतरणे मी सांगितलेली पद्धत आहे त्या पद्धतीने. बाहेर गेला आहात तुम्ही कुठेतरी, मार्केटला गेला आहात, मार्केटून आल्यानंतर तुम्हाला कसं काही करावंसं वाटेना गेले, काम करावं वाटेना गेले, काही नाही, थकवा आल्याने वाटतोय, पडून राहावं वाटतो, त्यावेळेस तुमची नजर उतरणं गरजेचं असतं. आणि बाहेर जाताना कुठेही, पूर्वी कसं एक छोटासा असा काळा, पूर्वी तर बाया छोट्या मोठ्या लावत होते, आता बाळाला जसं आपण इथे काजळ लावतो का नाही, गालाला त्याच्या काजळ लावतो तसं ते लावतोच. आता तुम्हाला ते आवडणार नाही, तुम्ही किंचित काजळ डोळ्यात तरी लावू शकता, नाहीतर तुमच्या इथे कुठेतरी तिळासारखं बारीक सूक्ष्म प्रमाणात तुम्हाला लाज वाटते ना ते काळं लावण्याची, तर तुम्ही एक उदबत्तीच्या काडीन एवढं जरी छोटासा टिपका काजळाचा ते लावला, कुठेतरी तुमच्या गळ्याला लावा, कुठेतरी लावा, तुम्हाला त्रास होणार नाही. बाहेर जाता वेळेस हे नजरेचे वेगवेगळे प्रकार आहेत. तर असं काही नाही की तुम्ही खूपच भारी दिसतात, गोरे गुमटेत, असं काही नसतं, कुणालाही नजर लागते. थोडंसं चांगलं, अगर तुम्ही कुठं चांगलं बोलत असताल, तुमचं समजा काहीतरी, समजा काही असतं, प्रत्येकामध्ये कुठला ना कुठला गुण असतोच, गुण नाही असं, प्रत्येक माणसामध्ये काही ना काही चांगले गुण असतात. ते गुण जर इतराला ते आवडले तर नजर लागते. आलं लक्षात तुमच्या? जशी देवा गणपती बाप्पाला नजर लागते, तुम्ही नजर काढू शकता, तुम्हाला नजर लागली तुम्ही नजर काढू शकता, बाळाला नजर लागली तेही काढू शकता तुम्ही. वस्तूला कुठल्या लागली, वाटलं तुम्हाला वस्तू भंग पावते, फुटते, तुटते, जळते, काही होतं, काही होतं. एखादी काही गोष्ट आणलं तुम्ही घरामध्ये, तिला सुद्धा नजर लागते. कुणीतरी बाई शेजारीने त्या म्हणते, अय्या किती छान आहे हो हे, असं म्हटले ना की जमलं की मग असं काही एक टकलक बघितलं, लागली नजर. तर एवढंच सांगायचंय आजच्या या व्हिडिओमधून की तुम्हाला कुणाला नजर लागली तर नजर घरच्या घरी काढण्याचा उपाय मी सांगितलेला आहे. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.